सो नमस्कार मित्रांनो, तर आपण आज कॉलवर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आम्ही शेतामध्ये चाललो आहे आता कॉल रेस्क्यू करण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी शेतकरी जे शेतामध्ये राबत असतात त्यांना प्रत्येक वेळा हमेशा साप दिसतात, त्यांच्या दिसण्यामध्ये साप येतोच. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्याला कॉल आला आणि आपण ताबडतोब ह्या वावरामध्ये कॉल रेस्क्यू करण्यासाठी लोकेशनवर पोचलो. तर बघू शकता ह्या ठिकाणी अतिशय विषारी मित्रांनो घोणस नावाचा साप होता मित्रांनो. तर ह्या ठिकाणी एक नाही तर दोन साप होते मित्रांनो आणि त्या सापांची ह्या ठिकाणी मीटिंग चालू होती मित्रांनो. त्या ठिकाणी मी बघितलं तर एक साप नाही तर यांचं मिलन त्या ठिकाणी चालू होतं मित्रांनो.
दोन
तुम्ही बघू शकता खूप बिग साईजमध्ये हे घोणस साप होते त्या ठिकाणी दोन. तर मित्रांनो, आता हिवाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि हिवाळ्यामध्ये ह्या घोणस सापाचा प्रजननाचा वेळ असतो मित्रांनो.
रे लागतो ध्यान ठेव.
तर आपण वावरामध्ये सावकाशपणे काम करा आणि बुटं वगैरे वापरले तर खूप छान राहील मित्रांनो, कारण हे घोणस सापाचं सीझन असतं.
इकडून निघला देव, पुढे चाला, पुढे इकडं.
हिवाळ्यामध्ये हे पिल्लांना जन्माला घालतात आणि प्रजननाचा दिवस असतात मित्रांनो.
नान दुसरा ध्यान ठेवा, दुसरा ध्यान ठेव.
तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी शेतकरी मित्र ज्यांच्या शेतामध्ये हे साप निघाले आहेत त्या ठिकाणी ते काम करत होते शेतामध्ये आणि त्यांचा पायच पडत होता मित्रांनो या सापावर.
मग बंडाई कुणी
तर प्लीज तुम्ही पण काळजी घ्या मित्रांनो.
पलीकडून ध्यान ठेव बंडा.
आणि तुम्हाला पण साप दिसला आहे कुठे किंवा तुमच्या नजरेत आला कुठे वावरामध्ये तर प्लीज त्यांना मारू नका.
अरे
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ह्या यूट्यूब चॅनलवर, तर आम्हाला संपर्क करा किंवा कुठल्याही सर्पमित्रांना बोलवा आणि त्या सापांना रेस्क्यू करा.
पलीकडून पलीकडून
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आम्ही ह्या दोन सापाला कसं रेस्क्यू करत आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे आता.
नाही नाही, इकडे काही नाही.
तर बघू शकता ह्या ठिकाणी एवढा मोठाले हे झाडं आहेत, तरी आम्ही त्या सापांना जीवनदान देण्यासाठी, वाचवण्यासाठी आणि शेतकरी जे काका होते त्यांनाही एक त्यांच्या मनात भीती निर्माण झालेली होती की एवढे मोठे साप दिसले आहेत, आता ते रेस्क्यू आणि कसे पकडणार सर्पमित्र येऊन.
किती बिग साईज पाहिले का? मोठा डायरेक्ट बिग साईज, लय मोठं साईजचे ते. काढी दाखव एक हातामध्ये मोठी काढी नाही.
तर मित्रांनो, साप दिसले की शेतकरी असो किंवा कोणताही नॉर्मल माणूस असो ज्याला सापाबद्दल माहिती नसती ते साप पाहून घाबरून जातात. त्यांच्या मनामध्ये एक धाक निर्माण होतो की साप आपल्या वावरामध्येच राहत असेल. त्यामुळे या सापांना अडचणीमध्ये असो किंवा कुठेही काट्यामध्ये असो रेस्क्यू करणं पडतो.
ध्यान ठेव रे पलीकडून.
तेव्हा शेतकरी काका किंवा कोणी पण लेडीज असो ते वावरात येऊ शकतात बिंदासपणे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे घोणस साप आम्ही कशा प्रकारे हे रेस्क्यू करत आहे.
हा ती पकडेल त्याने एक पकडले बाबा.
खूप जास्त अडचण असल्यामुळे ते दोन्ही साप वेगवेगळ्या दिशेने पळत होते मित्रांनो.
बाबा एक पकडून घे पहिले.
तरीही हार न मानता हे साप आम्ही रेस्क्यू केलेले आहेत बरोबर. तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर यासाठी सॉरी, पण व्हिडिओ खूप छान आहे मित्रांनो.
सर
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपलं यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही साप दिसला कुठे तर प्लीज आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
डायरेक्ट ओपन मध्ये का?
आम्ही नक्कीच तुमच्या सेफ्टीसाठी किंवा तुम्हाला एक हिंमत देण्यासाठी आणि सापांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत पोचू आणि आम्हाला असा सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून आम्ही शेतकरी मित्रांना अशी ह्या सापाबद्दल माहिती देऊ आणि ह्या सापांचाही जीव वाचू.
नाही नाही नाही, थांब थांब थांब, काही नको करू, काही नको. इकडून आले बाबा, इकडून आले, हे इकडून निघली. थोडं मागं फोड कर रे, फोड कर, मग हा करेल, फोड करेल.
तर मित्रांनो हे पण आपले एक अन्न साखळीच आहे आणि हे वाचणं गरजेचं आहे मित्रांनो.
ओय आर बार बार आहे,
हे विषारी तर असतात सापं, पण हे सापं
मला माहीतच नाही कुठे ते. इकडून तोंड काढेल बाबा तिनं.
आपल्याला विनाकारण चावत नाही मित्रांनो. तर प्लीज सापं तुम्हाला दिसले कुठे तर प्लीज त्यांना एक जीवनदान द्या.
शांत बसा. आली आली.
आणि सापांना वाचवल्यावर कसं वाटतं मित्रांनो, खूप छान असं वाटतंय हा जीव वाचून. तर बघू शकता हा पहिला घोणस साप आपण रेस्क्यू केलेला आहे.
ओ शिवकांत पलीकडे,
खूप बिग साईजमध्ये हा साप आहे मित्रांनो.
ओ शिवकांत ध्यान ठेव पलीकडून एकदा.
तर अशा प्रकारे हा घोणस साप आपण ह्या पोतडीमध्ये टाकणार आहे मित्रांनो.
ठेव ना मग रे,
तुम्ही बघू शकता खूप बिग साईजचा हा विषारी घोणस साप आहे.
इकडून या ना.
याला इंग्लिशमध्ये रसल वायफर या नावाने ओळखला जातो मित्रांनो आणि मराठीमध्ये घोणस नाव आहे याचं.
अ शिवकांत इकडून ध्यान ठेव ना, इथं समोर ध्यान ठेव.
तर बघू शकता कशा प्रकारे मी ह्या पोतडीमध्ये याला पॅक करत आहे. तर मित्रांनो हा घोणस साप बरणीमध्ये टाकता नसतोय, त्यामुळे ह्या पद्धतीने सेफ्टी मला माझा जीवही वाचू नये आणि त्याचाही जीव वाचू नये, त्यामुळे मी खूप काळजीने हे रेस्क्यू करत असतो आणि पॅकिंग करत असतो मित्रांनो.
हो ओ शिवकांत ध्यान ठेव, इथं पुढे, इथं इकडे, इथं इथं इथं
बघू शकता तुम्ही.
इथं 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 ध्यान ठेव बरोबर पाहिजे.
तर असे मला भरपूर सारे एका दिवसामध्ये 5-6 कॉल येतात मित्रांनो.
पुढं वरती वरती राहू दे, त्यावर पाय राहू दे.
तर खूप काळजी घ्यावं लागते स्वतःचीही, कारण यामध्ये थोडीशी लापरवाही केली तर बाईट होऊ शकतो मित्रांनो आणि त्यामध्ये माझा जीवही जाऊ शकतो.
सरक शिवकांत आहे ना बाबा.
त्यामुळे मी खूप हळूने काम करत असतो, स्वतःचा जीव पहिले वाचवत असतो, त्यानंतर स्टंटबाजी न करता मी रेस्क्यूकडे पद्धतशीर ध्यान देऊन काम करत असतो मित्रांनो.
काय आला बस झालं या पाहिजे.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण हा एक घोणस साप रेस्क्यू केलेला आहे, पोतडीमध्ये पॅक केलेला आहे.
हाय हाय
आणि आता हा दुसरा साप पण तिथे एक बेड होता त्यामध्येच गेला होता, त्यामुळे मला तो दुसरा साप रेस्क्यू करण्यासाठी जास्त काही त्रास झालेला नाही आहे. नाहीतर मित्रांनो मीटिंगच्या टायमामध्ये ते मीटिंग करताना सुकतात आणि एक वेगळ्या दिशेने आणि दुसरा वेगळ्या दिशेने जातो मित्रांनो. त्यावेळी मला एकच साप हँडल करायचा असतो, तो पॅकिंग करायचा असतो, त्यानंतरच मी दुसरा साप रेस्क्यू करू शकतो. तर या ठिकाणी एक मी आधी रेस्क्यू केलेला मित्रांनो आणि हा दुसरा सापही इथे या नळ्यामध्ये जाऊन बसला होता.
नाही नाही, इकडे
तर बघू शकता दुसरा सापही मी आता पकडलेला आहे मित्रांनो.
सरका मागं तुम्ही, चला.
तर अशा प्रकारे हे दोन्ही साप आपण कशा प्रकारे पॅकिंग करणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघा शेवटपर्यंत.
नर नर
तर मित्रांनो खूप जास्त अडचण असल्यामुळे त्या ठिकाणी अंगाला खाजूही येत होती आणि खूप कंबरही दुखत होती मित्रांनो.
सरक ना मागं.
खूप म्हणजे 2 तास लागले त्या सापांना रेस्क्यू करण्यासाठी, तुम्ही बघू शकता.
कोथळी आहे का डबल एक?
तर ह्यामध्ये खूप जास्त रिस्की काम असतं मित्रांनो. तर स्वतःची काळजी घेऊनच मला हे काम करावं लागतं हे. आणि ह्या मुक्या जीवांसाठी मी जेवत्या ताट्याहूनही उठून येत असतो मित्रांनो.
दुखू राहिलं.
आणि शेतकरी जे मित्र असतात त्यांनाही माहिती सांगत असतो की हे साप
मोबाईल घेऊन नानचा मोबाईल घेऊन गेला, याला घेऊन घे.
कशा प्रकारे आपल्याला हँडलिंग करावं लागते, कोणचा साप कसा आहे, कोणचा बिनविषारी आहे, कोणचा चावल्याने काय परिणाम होतात, सगळी काही माहिती मी शेतकरी मित्रांना देत असतो मित्रांनो.
मोठं कर, मोठी ते.
तर ह्या ठिकाणी हा दुसरा साप पण आता मी बाहेर आणत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
माग व्हाय ना मग तिथून.
तर दोन्ही पण खूप बिग साईजमध्ये हे साप होते मित्रांनो. आणि आपले जे आपल्या एरियामध्ये जितके जे 4 साप आढळतात मित्रांनो, त्यापैकी हा एक खूप विषारी साप आहे. आणि हा बाईट असा करतो मित्रांनो की याचा वार चुकत नसतो. हा आता मी जिथे मी पकडलेला आहे शेपटीपाशी, तर मित्रांनो तो त्याचं बाईट माझ्या हातापर्यंत आणि तोंडावर कधी येऊ शकतं हे सांगता येत नाही, कारण हा विजेच्या रफ्तारने बाईट करतो मित्रांनो आणि याचा वार चुकत नसतो. <clears throat> तर प्लीज काळजी घ्या, अशा साप तुम्हाला दिसला कुठे तर प्लीज त्याच्यापासून लांबच राहा मित्रांनो, कारण हा साप दिसतो गरीब पण खूप ॲक्टिव्ह साप असतो हा आणि खूप जास्त विषारी असतो.
नाही नाही, बरोबर ते.
तर अशा प्रकारे हे साप मी हँडलिंग करत असतो मित्रांनो. बघू शकता खूप सेफ्टी आणि दूरच उभं राहून यांना पॅकिंग करत असतो आणि रेस्क्यू करत असतो.
रिटर्न घुमेले का?
तर मित्रांनो, रोजचं काम असल्यामुळे मला एवढं काही ह्या सापाबद्दल भीती किंवा बाईट होत नाही आहे. तरी पण तुम्ही साप बघेल नसन आणि नवीन असाल, तुम्हाला साप दिसला कुठे, नॉर्मल माणसाला भीती वाटते मित्रांनो.
तापडणे खवळलेले.
आणि एखाद्या वेळी चुकून आपण साप पॅकिंग करतो किंवा मारायची कोशिश करतो, त्यामध्ये बाईट होऊ शकतं. ते त्यामुळे मित्रांनो रिस्क घेण्यापेक्षा सर्पमित्रांना कॉल करा. आम्हाला माहिती असते आणि रोज आम्ही साप हँडल करतो, त्यामुळे हे ऑपरेशन सक्सेसफुल होतं मित्रांनो, मिशन सक्सेसफुल होतं हे रेस्क्यू करण्याचं. तर बघू शकता हा दुसरा साप आहे मित्रांनो. तर या ठिकाणी दोन्ही साप आपण पॅकिंग केलेले आहेत. तर बघू शकता हे शेतकरी मित्र इथे आहेत.
त्याच्यामुळे ते प्रजनन करते पहा.
काकांना थोडी या ठिकाणी माहिती देतो. बघू शकता मित्रांनो, ह्या ठिकाणी लेडीज पण आहे. तर अशा लेडीजने जर हे साप बघितले तर ते शेतात येणार का मित्रांनो?
दोन्ही विषारी, ते डायरेक्ट माणूस मारतो त्यानं.
तुम्ही बघू शकता ते लेडीज खूप कौतुक करत आहे आमचं की तुम्ही आले, तुम्ही देवासारखे आले, आम्ही कॉल केला तर.
हा. ते बरं झालं त्याला दिसण्यात.
तर या ठिकाणी बघू शकता दोन्ही साप आम्ही रिस्क्यू केलेला आहेत. आणि
हा.
बघू शकता महिला मंडळ पण शेतामध्ये असतात, त्या घाबरल्या होत्या साप बघून.
एका वाघ असा अटॅक लगे बा.
काकांना थोडी माहिती दिली सापाबद्दल. तर बघू शकता ही महिला मंडळ मित्रांनो, हे महिला बोलत होती की हिंमत नव्हती होत शेतामध्ये यायची, कारण हे सापच एवढा मोठा आहे मित्रांनो की नॉर्मल माणूस घाबरून जातं. तर बघू शकता थोडीफार यांना माहिती दिली मित्रांनो.
हो.
आणि
आता बरं आले बाबा तुम्ही आमच्या एरियातले चालले चांगलं, नाही तर इचू काट्याचं वाट्याचं काम आहे ना, हमेशाच
हे लेडीज काय बोलत होती मित्रांनो तुम्ही बघू शकता.
हा बोला आता.
निंदा लागतंय.
खूप जास्त भीती वाटते नॉर्मल माणसांनी असे साप बघितले तर.
धुरायचं कसं बेवाट्याचा धंदा झाला ना बापा, हमेशाच रोज काम करतो आम्ही.
तर यांना मी थोडीशी माहिती दिली या घोणस सापाबद्दल.
हा हा हो ना, बरं झालं बापा तुम्ही फोन लावल्या लावले आले, नाही तर यांनी मी वावरात येणं निणं.
मित्रांनो, हिवाळ्याच्या दिवसामध्ये ह्या सापांचं मिलन असतं. हे साप मित्रांनो, घोणस साप असा असतो की तो अंडे देत नाही, तो डायरेक्ट पिल्लांना जन्माला घालतो मित्रांनो.
हो ना, चांगली गोष्ट आहे रे बापा, चांगले धरले गेले रे लवकर. हा हो ना, आणि रोज वावरात येणं, पाणी देणं, हे देणं, निणं चालली मग आहे का नाही मग?
तर बघू शकता आणि घोणस साप एका वेळेला 40 ते 50 पिल्लाला जन्म देते मित्रांनो.
हा
ते डायरेक्ट पिल्लाला जन्म देते, ते अंडे देत नाही मित्रांनो. तर एका वेळी 40-50 पिल्ले मित्रांनो आपल्या वावरामध्ये जर जन्म दिला पिल्लांना, तर विचार करा तुम्ही
विचार करा तुम्ही, वावरामध्ये 40 पिल्ले
पिल्ल्यावर
घडी
विषारी.
किती विषारी साप आहे.
केवढाले होते ते मग. हा.
बापा,
आणि 40 पिल्ले जर आपल्या
हो.
लावल्या लावल्या तुम्ही
वावराच्या अवतीभोवती फिरले आणि तेच
आता हे फुल फुल साईजचे.
देवासारखे आले रे बाबा.
मोठे झाले तर
फुल हो ना, हो ना.
आणि आता समजा तरी काही माणसं असे राहते की साप दिसलं दिसलं मारते
कधीही आपल्याला शेतात यावं लागतं, तर त्यावर पाय पडून
हा.
पण मारून काही फायदा होत नाही.
आपल्याला बाईट होऊ शकते,
नाही नाही.
तुम्हाला माहिती बी नाही होत.
त्यामध्ये आपला जीवही जाऊ शकतो मित्रांनो.
आता याच्या जागी समजा दुसरा साप असता, बिनविषारी असता, तुम्हाला हातात दिला असता, तुम्हाला
म्हणून मित्रांनो साप दिसला की त्यांना मारू नका आणि
हा, हो हो.
नजरेत पाहण्यात आला असता तुम्हाला.
हो ना, हो ना.
सर्पमित्राला बोलून त्याला रेस्क्यू करायला सांगा,
आणि दुसरी गोष्ट, मारायला काहीच नाही लागत ना.
हा हा.
तेवढीच तुम्हालाही माहिती होईल आणि त्याचाही जीव वाचेल.
मारतो तर कोणी मारतो साप, पण माहिती बी भेटती शेतकऱ्याला,
तर बघू शकता या
हा, हो ना, हो ना.
डबल आपण जीव पण वाचवतो त्याचा.
ठिकाणी मी त्यांना माहिती देत आहे मित्रांनो.
हो हो.
नाही, आता हे कसं आहे, आपण त्याला मारलं नाही, त्याचा जीव वाचला आणि त्याचा.
मारलं नाही हा.
आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर
रातचं रिचं पाणी द्यायला येणं, मोटर चाली करायला येणं
बरं, रातचं येणंच पडतं.
प्लीज आपलं चॅनल
मग.
हा. आता कधी पिल्ले दिले असते
सबस्क्राईब आणि लाईक
हा.
समजा याचे एक महिन्यात पिल्ले दिले असते.
सबस्क्राईब करा
हाव ना.
एका महिन्यात येते ते आहे ना.
आता हे हा त्याचा काळ चालू आहे,
आणि असाच सपोर्ट करा मित्रांनो,
हो ना, हो ना.
हिवाळ्यामध्येच ते प्रजनन राहतं त्याचं.
जेणेकरून आम्ही नेहमी या सापांना असंच जीवनदान
हो ना, हो ना.
निंदत असेल बापा इथं
देण्याचा प्रयत्न करू.
या.
गहू निंदत असेल ना.
चांगली हिंमत आहे भाऊ तुमची.
तर बघू. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल
हो ना.
मग.
तर आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्हालाही साप कुठं दिसला तर
हो ना.
काम करत वाटते.
प्लीज आमच्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
बबलू दा बंद करू का? बबलू दा बंद करू.
माझा नंबर आहे व्हिडिओच्या लिंकमध्ये. तर मित्रांनो thank you so much आमचा व्हिडिओ वॉचिंग केल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या आणि सावध राहा मित्रांनो. आणि प्लीज तुम्हालाही साप कुठं दिसला तर मारू नका मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.